नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, AACCCच्या माध्यमातून ऑल इंडिया कोट्यामधील सहभागी government BAMS colleges, aided BAMS colleges, deemed university, central universities या संदर्भानं पहिल्या राऊंडची प्रक्रिया ऑलरेडी पूर्ण झालेली होती. ऑफिशियली जे शेड्यूल आहे त्यानुसार दुसऱ्या राऊंडची जी काय प्रक्रिया आहे ती कालपासनं म्हणजे 17 सप्टेंबरपासनं त्याची सुरुवात झालेली आहे. तर याच संदर्भानं अतिशय महत्त्वाचं शेड्यूल मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये BAMSसाठी किंवा BHMSसाठी किंवा डीम युनिव्हर्सिटीमध्ये सहभागी व्हायचं असेल, अशा मुलांच्या दृष्टीनं हे शेड्यूल अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता आपण या ठिकाणी पाहू शकतो की पहिलं जे राऊंडचं शेड्यूल होतं ते ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे आणि दुसऱ्या राऊंडचं जे शेड्यूल आहे त्यानुसार 17 सप्टेंबरपासनं रजिस्ट्रेशन प्रक्रियेला प्रारंभ झालेला आहे. 17 सप्टेंबरपासून 22 सप्टेंबर दुपारी 2 वाजेपर्यंत त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला वेळ उपलब्ध असणार आहे. या प्रक्रियेत जात असताना आपल्याला काही सेक्युरिटी डिपॉझिट, काही नॉन रिफंडेबल फीज जी आहे ती भरावी लागत असते आणि त्याच्या पेमेंट संदर्भानं जे आहे तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत 22 तारखेपर्यंत वेळ त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हे पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. त्यानंतर चॉईस फिलिंगची प्रक्रिया तसं तर शेड्यूलमध्ये दिल्यानुसार 18 सप्टेंबरपासून सुरू होती आहे, म्हणजे आजपासनं, परंतु ही मोस्ट प्रॉब्ली आज सायंकाळपासून सुरू होईल. आणि चॉईस फिलिंगची प्रक्रिया कधीपर्यंत उपलब्ध आहे, तर ती उपलब्ध आहे आपल्याला 22 तारखेला ऑलमोस्ट रात्रीपर्यंत. 11 वाजून 55 मिनटं दिले, परंतु 18 ते 22च्या दरम्यान आपल्याला चॉईस फिलिंग करता येईल. जे विद्यार्थी या AACCCच्या दुसऱ्या राऊंडमध्ये सहभागी होतील यांची जी सिलेक्शन लिस्ट आहे, डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट म्हणूया आपण त्याला, पब्लिकेशन ऑफ रिझल्ट, ते 25 सप्टेंबरला जाहीर होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना या दुसऱ्या राऊंडमध्ये प्रवेश मिळेल अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी 26 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबरपर्यंत त्या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर AACCCच्या माध्यमातून 15 टक्क्याची गव्हर्नमेंट BAMSची, एडेड BAMSची आणि डीम युनिव्हर्सिटीची जी प्रक्रिया राबवली जाते त्याचे दुसऱ्या राऊंडचे रजिस्ट्रेशन आता सुरू झालेले आहेत. ज्या मुलांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेले होते पहिल्या राऊंडमध्ये तर ते डायरेक्टली दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करू शकतात आणि ज्यांनी यापूर्वी रजिस्ट्रेशन केलेले नसतील असे विद्यार्थी आता दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये जाऊ शकतात. कुणी जावं, तर किमान 400+ गुण असलेले मुलं जे गव्हर्नमेंट BAMS किंवा एडेड BAMSसाठी प्रयत्न करू शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांना साधारण 225, 250 मार्क्स आहेत, ज्यांना डीम युनिव्हर्सिटीसाठी जायचं आहे, ज्यांचं साधारण 6 ते 7 लाख रुपये प्रतिवर्ष फीस भरण्याचं बजेट आहे, असे विद्यार्थी मग त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. सो एक महत्त्वाची अपडेट AACCCच्या वतीनं दुसऱ्या राऊंडच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी आणि दिलेल्या वेळापत्रकानुसार आपली प्रक्रिया करावी. आपल्यापैकी कुणालाही आमची मदत हवी असल्यास निश्चितपणे तुम्ही आमच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.